काय मोठे बाबा, तुम्ही तर म्हणता की फॉरेन रिटर्न पोरगा आहे आणि कॅनडाला होता आणि असं आहे तसं आहे, किती बावळट. <laughs> दोन दोन वेळा, दोन दोन वेळा बोलवलं मला पाहायला. येऊ पहिल्या वेळेस कदाचित हिंमत नाही झाली का मला पाहायची?
अरे योगिता, असं म्हणत असतात का?
मग बाबा, मोठे बाबा तुम्ही पण होते ना, काय सांगितलं दिनू दादानं अंदर येऊन काय म्हटलं होतं तुम्हाला की मुलाला आणखी एकदा मुलीला बघायचं आहे, हो ना? आणि उगाच पाहुणेत म्हणत होता की मी हे विचारायचं राहून गेलो, मी ते विचारायचं राहून गेलो. दादाला का माझी हाईट नाही माहिती का? तर मुलालाच कन्फ्युज होतं. <laughs> म्हणजे त्याने का मला पहिल्यांदा पाहिलंच नाही का?
हा बाई, साधा पोरगा आहे, चांगला आहे बाई, एवढा शिकेल आहे, फॉरेनला नोकरी करेल आहे, तर बी खालची मान वर केली काय? हा म्हणलं प्रल्हाद पाहिलं ना कसा बघू सीताहून भाताची परीक्षा होते. काय आजकालचे पोरं चायचिंगी हुई रे हुई, भांग कुकडे तर तोंड कुकडे तर काय कुकडे, पण पोरगा सायलेंट वाटला की नाही बरं? प्रल्हाद तुला कसा वाटला पोरगा सायलेंट आहे की नाही? हा हो भाऊ, नाही पोरगा खरंच सायलेंट वाटला, पण ते डबल खायला बोलावलं होतं त्यानं लेकानं. म्हणजे त्याला काय काय कन्फ्युज होतं का काही? म्हणजे त्याला पहिले समजलं नाही का? म्हणजे माझ्या ध्यानातच नाही आलं ते. दिनू काय म्हणे तुम्हाला? अरे काही नाही, दिनू म्हणे की पोराला अजून एकदा पोरीला पाहायचं आहे बा, तर एकदा पाहुणे पोरीला आणता का? तो आपला भाषा आहे म्हणून त्यानं म्हटलं, आपण तो आहे म्हणून आपण डबल आणलं, नाही तर दुसरा कोणी सर आपण म्हटलं जाय पहिल्या वेळेस काय आमची पोरगी काय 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 यायला आली काय, तू पाहायला नाही गेलो त्यानं, पण आपलाच भाषा काय नवाळत होतो ना कोणी म्हणून. आणि ते तो म्हणे पोराला जरा पाहायचं आहे, पसंत अशी ना बाबू, पसंत अशी जरासं. दिनून मला अंदरून सांगितलं जराशी पोरगी पसंत आहे म्हणे पोराच्या, तर त्याला एकदा पाहायचं आहे. मग मी म्हणलं पसंत आहे म्हणलं जरा शिकतं, मग काय घोर आहे एकदा दाखवेले अजून, म्हणून मी बी हो म्हटलं, नाही तर त्या वलद्याला आपण डबल हो म्हणलं असतं काय? तसंही दिनूच्या सांगण्याहून का असे ना, त्याचा सोयरा आहे म्हणून तो त्याची तारीफच करीन, आपण त्याच्यावर विश्वास नाही ठेवत. पण आपल्या मध्यस्थानं बी काय सांगलं, पोरग एक नंबर आहे, आहे की नाही, त्याच्यानं काही टेन्शन नाही ना. दिनूचा तसा तो सावतर आहे समजा, दिनूची बायको आहे ते त्याच्या पहिला मायची पोरगी, या समजा याले दुसरी माय असं आहे ना ते, पण ते पोरगा चांगला आहे म्हणतात. आपल्याला समजा हिस्ट्री माहीत आहे त्याची. आता दिनून काय लपवलं आपल्यापासून, त्याच्यानं आपण कसं मग असं वाटलं जाऊ द्या बा, घरच्या सारखं आहे काय जाऊ द्या, म्हणून आपण बी हो म्हटलं.
<laughs> पण काही पण म्हणा मोठे बाबा, मला ना मुलगा थोडासा बावळटच वाटला बाई. <laughs> पाहत पाहत होता का, खाली बघत होता, खाली बघत होता. विचारायचं म्हटलं तर म्हणे नाही नाही मला नाही विचारायचं.
योगिता तसं म्हणत असतात काय? तसं बोलू नका, तसं म्हणू नाही.
त्यात काय आहे? <laughs> मी तर बघितलं बा, मी कशाला खाली बघू, मी तर बघितलं. आता मुलानेच मला बघितलं नव्हतं. <laughs>
काय पोरगी आहे योगिता बाई, पोरीनं नजर खाली ठेवाव. हा पण तू का त्या पाहुणे काय विचारून राहिली का? तो दिनू म्हणे तुला काही विचारायचं ते विचारतो, तू काय विचारायला तयार झाली का? काय विचारतोय तू? हा बाई जरासं का आपलं पाय जमिनीवरच ठेवा. हा नीती नियम रीती रिवाज काय घालून दिले का? हा मान शालीनतेनं खाली असली पाहिजे बाई पोरीची, डोक्यावर पदर असला पाहिजे, सभ्यता दिसते, शालीनता दिसते, नम्रता दिसते पोरीच्या अंगची. हा
आ मोठे बाबा, मी खालीच पाहिलं, मी काय टक थोडी पाहिलं त्याच्याकडे काही पण. ते दादा मला प्रश्न विचारत होता ना दिनू दादा, त्यावेळेस मी फक्त एकदाच पाहिलं. तुम्ही मला विचारलं असतं तर मग मुलगा पाहिला की नाही, मग मी काय म्हणतो ती परत मुलाला बोलवा पाहुणे. हा? <laughs> काय मग योगिता, सरळ राह, सरळ बस. काय ही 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 करून राहिली? काहीच्या काही म्हणतं, असं म्हणत असतात का भावळा टायपर का असं म्हणत असतात का? काहीच भाऊ एवढ्या मोठ्या पोरीला अक्कल नाही, बोलते काय तर काय. तुला म्हटलं ना वा, साडी घाल म्हणून आज दिवसभर. अहो नाही ना माई, तसंच म्हटलं ना मी. काय त्या पोराच्या देखता म्हटलं काय तू बावळट आहे? <laughs> मग हे म्हटलं काय योगिता. हा आता बाई हा पाय तुला राग येईल म्हणून मोठी आई काय म्हणते तर आता हा अल्लडपणा सोडून दे. हा आता असं कुई काही बोलणं, कसंही बसणं, कुठेही बसणं, काही म्हणणं हे सोडून दे सबन. काय म्हटलं? आणि पंजाबी ड्रेस घालत जाय, ते तसे ड्रेस नको घालत जाऊ, तुला लय ड्रेस घालायचे आहेत तर. नाही तर सरळ सरळ साडी घालत जाय. हा तो घरी गेल्यावर तिकडे ते लोकायला पसंत असलं तर तिकडे काही घालणं नाही, आम्हाला काही घेणं देणं नाही. हो ना बाई, निराश करते निरा लहान लेकरासारखी, किती सांगावं होतं. मगापासून हसून राहिली, त्या पोरानं मला डबल बोलावलं, बावळटच आहे हेंबाडाच आहे असं म्हणावं का माय? हा हा, आता मला तुम्ही दोघी जणी बोलायला लागल्या, मी काय फक्त असंच म्हटलं. मग त्याने पहिल्यांदा पाहिलं आणि डबल मला बोलवलं पाहायला. <laughs> म्हणजे मी काय एवढी सुंदर आहे का, एकदा पाहिल्यानं मन भरत नाही? <laughs> चला चला, मी चालली आता, बस झालं आता, बस झालं, चिडू नका कोणी, मी चालली आता. हाय एवढी मोठी पोरगी निरा निर्लज्ज आहे बरं बाई, जरशी का अक्कल नाही की बापाच्या देखत काय बोला, मोठा बाप बसेल. काय बाई निरा लाज म्हणून सोडली त्या पोरीनं. बरं काही सांग ना का दिनू ना मग?
नाही नाही, आता घरी जाऊन विचार इनेमय करतील आणि मग सांगतील. पण जसं इच्छा दिनू ना मला असं अंदरून जसं बोलण्यातून समजलं मला जसं त्याच्या की पोराच्या जरा 50% पोरगी आहे पसंत. आता पाहू पुढे आता काय पसंती ना पसंती सांगतील ना, घरी जाऊन सांगतात. आजकाल तसं त्याचा ता कोणी सांगत नाही. भाऊ जसा हा संबंध झाला तर आपले गोळे गंगेतच न्हाले आहे की नाही. जसं समजा आता दिनूचा साया म्हणजे काय पाहा लागते नाही, चौकशीचं काही जास्त कामच पडणार नाही की नाही भाऊ. हा शांताराम भाऊ आपल्यापासून काय लपवतील?
नाही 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 नाही, मा भाऊ उलसक लपवणार नाही. संबंध आपल्या तोडीस तोड होता म्हणून दारा लोकाला, नाही तर मा भावानं तर तीच कटोला असता. मग शांताराम ऐऱ्या गैऱ्याला आपल्या घरी पाठवतच नव्हता. त्याच्या मर्जीतला संबंध आहे, पोरगा साजरा आहे, गॅरंटी घ्या जोगता आहे, म्हणून शांतारामनं आपल्या घराला पाठवला. मग मा भाऊ अलता भलता सोयरा आपल्या घरी पाठवत नव्हता. मला गॅरंटी आहे ना मा भावाची. विचार पुसा तर तुम्ही टेन्शनच घेऊ नका भाऊ. आले का? या वाटच पाहून राहील तो खरं तर आम्ही. <laughs> तर उशीर लागला रे.
काय बा उशीर नाही होणार तर काय, तर एक पोरगी दोन दोन खेप पाहतो म्हटलं तर उशीर होणार नाही.
म्हणजे?
बापू काय राजू आता सर हसतील ना मुले, थांबा ना.
<laughs> काही नाही, काही नाही.
म्हणजे म्हणजे बापा दुसरा इकडचा नेम होता का कोणचा? माय बाई माहिती नव्हतं. तुम्ही तर फक्त त्या बाईच्याच गावाला गेलते ना बापा तुमच्या आत्याच्या? नाही दोन पोरी म्हणता म्हणून म्हणलं, दोन के पाहिलं म्हणता म्हणून म्हणलं.
मावशी काही नाही, पाणी आण, पाणी आण प्यायले. पाणी पाजा बुवा त्याले जरा, त्याला शांत करा, पाणी गिनी पाजून जरा. मी तर म्हणतो तुळशी जोडचं पाणी देत जा त्याला, जरा भेदारते ते पोरग पोरी पोरी गिनी पाहायला गेलो की. हा मावशी आता डबलच्या पाणी गिनी तुळशी जोड पाणी द्यायचं आणि त्या डोळ्या गिड्याला लावायचा जरा, पाणी गिनी पाच जा तुळशी जोडचं, म्हणजे कमी भेट जाईन तो. भेते ना बा, पुऱ्या गाडीत त्याला समजत समजत नेलं, नेता नेता उसाचा रस पाजला, समजावून सांगितलं, तरी गेल्यावर तर त्यानं घोर केलाच. काय बापू?
काय रे काय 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 केलं जवळ बा म्हणजे मला कळलंच नाही. मग घोर म्हणजे खरे बापा राजू काय केलं बापा? काही म्हणलं गिरलं का, काही शिल्लक गिल्लक बोलला का बापा? बाबू सोय संबंधाचं काम राहते, लोक भलं ध्यानात ठेवतात. काय रे काय म्हणजे काय झालं बापा? साजरा झाला ना नेम?
नाही नाही नाही, नेम गेम साजरा झाला तसं काही नाही मावशी, तसं काही नाही, शिल्लक गिल्लक बोलणं गिल्लक काही नाही. ते पोरगी एवढी पसंत पडली की काही बोलायचंच काम नाही. म्हणजे एक खेप पाहिलं ना माणूस नाही भरला आपल्या गळ्याचं, डबल बोलवा लागलं बा पोरीले, डबल पाहिली. मग याच्यावर विचार करा तुम्ही.
आले बाई हे.
काही काही नाही ना मावशी, मी हात पाहतो तुम्ही. अबे ऐक तर खरी. <laughs>
काय रे काऊन रे काय साठी डबल कोण पाहिली पोरगी बापा?
हो आई, त्याला सुचलेच नाही पहिल्यांदा काय काय आलं का पाहिलं का नाही पाहिलं काय सांगा. आणि मग मला त्यातून उठून नेलं, मग म्हणे म्हणे डबल बोला आता का बापू. मी म्हणलं का बरं झालं मामाच्या गावात आ, त्याच्या गावात आ, दुसऱ्या ठिकाणी वस्तू होते लोक काय समजत होते आपल्याला. <laughs> मग म्हटलं बा मामाले, म्हटलं बा पोराला जसं कन्फ्युज आहे तर एकदा पोरी लहान पाहुणे येतात का. हो, नवीन नव्हतं कोणी म्हणून मामाने बी हो म्हटलं, नाही तर दुसरा हो म्हणतो का काय. मग बोलावलं डबल, मग डबल तिने दोन तीन प्रश्न विचारले, जरा टाइमपास केला, मग गेलं म्हटलं पाय बा आता <laughs> असा कडी आहे हा.
सांग माय काय करा बाई राजूच, काय पोरगो हाय निरा लोझ्या बाळा आहे ना बाई, एवढं शिकलं सवरलं, एवढं दुसऱ्या देशात जाऊन नोकरी केली, मग तरी असं आहे सांगा.
नाही नाही नाही, तो सायलेंट आहे, चांगला आहे तो. तेवढं तेवढं प्रेशर होते जसं कदा तेवढं चालतेच आहे, मजा करू राहील मी त्याचं, गमता घेऊन राहिलो, तसं काही नाही.
का रे ओ राजू आला का? ये ना इकडे, मला आवाजच येऊन राहिला ना. ये ना, हा बाबू झोपेलाय म्हणून मी येऊन नाही राहिली. का रे बाबू कशी होती पोरगी? ये ना इकडे.
हो ना बाई, हात पाय धुतो येतो.
जाऊ दे रे दिनू, त्याची मजा नको घेऊ, जाऊ दे. पहिल्यांदा गेला तर पोरगी पाहायला, जाऊ दे, तो सारखा नाही आहे तो, साधा आहे बेचारा. तू भल्ला फैले आहेस एक नंबर, त्याला चिडून राहिला मोठा.
<laughs> काही बोलतो का बाई, एका लेकराचा बाप झालो ना मी, तरी मी काही बोलत राहतो मला.
नाही तर काय तर उगाच त्या पोराला चिडून राहिला तो बिचारा, कानकोंडासारखा अंदर चालला गेला. राजू बाबू याच्या नादी नको लागू, काही बी हा मजा का करत राहते, काही नसते होत. डबल पाहिलं ना काय होऊन राहिलं, बरं झालं डबल पाहिलं तर निर्णय पक्का होते.
हो बा, त्याला तेच म्हटलं, डबल पार्टी बोल नको पाल लावून, ते लोक आपल्याला टमाटे कांदे फेकून मारतील. काय बा बापू, मी हात जोडतो ना बा, चुप राहा ना.
<laughs> काय घोर केला भैया पोरानं, लयच आहे भैया राजू दिरा. अरे पोरा, मग तर ती काही चांगलं हो नाही का, तसंच चालले आले.
नाही नाही मामीजी, तर ती काहीच नाही सांगितलं. आता घरून फोन करू ना. मी म्हणलं हा पोरगा तर ती हो म्हणीन, घरी येऊन नाही म्हणीन, तर ती नाही म्हणीन, घरी येऊन हो म्हणीन. त्याच्यापेक्षा याला बा घरी आणलं सर कशी तर. आता जर गेले काही पाणी अंगारा गिंगारा लावा जरा, याचा भीती काढा. हा, अन मग काय निर्णय देते हा, हा कोणती गुळी देते ते पाहू आणि मग निर्णय सांगू आपण तिकडे. हा, <laughs> काय राजू, अंगारा लावू का पाणी देऊ तुळशी जोडचं? भेला ना तू? बाप्पू मी चाललो बाई, मी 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 चाललो बाई. बाप्पू काही मला बसू देत नाही चुकानं.
काऊन मा भावाला चिडवत राहता? मा भाऊ साधा आहे, सायलेंट आहे तो, सिंपल पोरगा आहे तो, तो पाहत नाही पोरीच्या तोंडाच्या इकडे. बरोबर आहे रे बाबू, पण आज तर पाहा लागत होतं दिनू, तू आज पोरगी पाहायला गेलता ना.
काय म्हणतो मा भाऊ साधा आहे, मा भाऊ सायलेंट आहे, सिंपल आहे. अरे काय बा, बरोबर आहे. लता खाऊ आहे, दुसरं काही नाही. स्वतःही लता खाते, मलाही खायला लावत होता. बरं झालं सोयऱ्याच्या गावात होतो, दुसऱ्या गावात असतो ना काही नाही. पोयता भुई कमी केली असती का ना.
काऊन रे दिनू, काऊन त्याला फालतू सतावून राहिला? काय नाही रे बाबू राजू, काही नसते होत. हा भल्ला दाखवते दिनू, बस झालं बरं, फालतू त्याला कानकोंड वाटून राहिलं, बसू दे त्याले.
हा ना बा मामीजी, हे पा तो तो निघाला ना त्यापासून गाडीतही बापून हसत झाले ना, आताही घरी तसंच करून राहिले. मामीजी चुकलो का मला? डबल म्हणाला तो लागत का? मी फक्त पाहुणीले म्हटलं बरं, आणि पाहुणीने लागे त्याच्या त्या मामाले म्हटलं आणि लागे बोलावली बा डबल पोरीले. चुकलं का बा मामीजी मला?
काही नाही चुकलं, काय चुका लागते? का का लगन का खेळखंडोबा आहे का? हो हो नाही नाही तुतुर मुतुर. आणि घरी येऊन तू म्हणत होता माझ्या पोरीला पाहिलंच नाही, मग का डबल जात होता का पाहायला? बरं केलं ते तच्च्या ती, काही नसते होत.
<laughs> हो रे, मस्त आहे मस्त आहे.
काऊन हो, काऊन तुम्ही फालतू मा भावाला चिडून राहिले? हा राजू जाऊ दे बाबू, हे मुद्दामून करून राहिले, काही नसते होत. <laughs> मा पोराला चिडू नका म्हणलं तर बाई पा, मा पोरगा साधा आहे, त्याला सुचत नाही असं पोरी सोरीच्या इकडे पाहिनो आहे ना रे बाबू राजू, काही होत नाही बापा. बरं हे बा मी काय म्हणतो,
काय हो मावशी?
बरं आता डबलच्या बारीन तरी डोळे भरून पाहिली ना ते पोरगी, पसंत आहे का तुम्हाला? की डबल नेम घ्या जोगती आहे काय? हा पोस्ट पोस्ट सांग.
नाही तर डबल चालतं काय? हा सांग, गाडी आपली अजून तशीच आहे. आपण काय आता बाद गाडीला काय गेलो की डबल एकदा पाहून येऊ. कन्फ्युजन आहे का काही?
दिनू तू मुखार आहे काय? हा उगाच त्याला बिचारायला सतावून राहिला. जाय बरं तू, जाय हात पाय धुई, फालतू त्याला हे करून राहिला राजू, मुद्दामून करून राहिला बाबू. हा हा काय सांगते, भला गेला. याले तुझी बहीण भेटली गरीब म्हणून, नाही तर याले 10 लाखाच्या भाव सांगणारी भेटा लागत होती, मग सांगत होता. भला गेला त्या राजूला सतावून राहिला बिचारायले. जाय बरं दिनू तू आतून.
<laughs> धुये हात पाय धुतले का? चाल बा मी धुतो हात पाय.
हो ना, उगाच त्या पोराला सतावून राहिला आला तसा. बरं बाबू राजू, कशी वाटली तुला पोरगी? डबल नेम घ्या जोगती आहे का रे?
अम, अम, म्हणजे म्हणजे हो, डबल नेम घ्या जोगती आहे, पण पण एकदा पाहा लागते हाय ना राजू? बरोबर काही निर्णय जमून नाही राहिला, एकदा पाच लागते तिसऱ्यांदा.
थांब बरं दिनू, तू आता काहून त्याला सतावून राहिला उगाच?
<laughs> काही नाही रे बा, काही नाही, काही नाही. सांग बा, सांग का निर्णय सांग. पाणी आणा रे, पाणी आणा. एकट्याला पाणी आणा त्याले. जा बा, मला नाही माहित. पहा तुमचं तुम्ही घ्या सांगता घ्या डबल नेम, नाही तर पहा बा काय तर.
आता बाई बाई, ओ राजू, येडा झाला का? तुला पसंत असेल तर डबल नेम घ्या लागेल, नाही तर काका डबल नेम का त्याच्या घरी काय पोहे खायला जातं का आपण? तो पसंत आहे का?
घेतला तर चालते डबल नेम.
सांग काय करा बाई, किती सरमिलं पोरग आहे. आ काय करा बाई या पोराचं? पसंत आहे इन बाई, पसंत आहे पोरगी म्हणून तर म्हणते घेतला तर चालते डबल नेम. पण असं नाही म्हणत की माय पोरगी पसंत आहे म्हणून. लस सरमते बाई पोरग, एखादी पोरगी तरी पुरली.
<laughs> मावशी, पोरगी याच्यापेक्षा दट आहे, पहा ना तुम्ही. याला दाखे विकत घेते.